आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्रराशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार रविवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी सप्तमी, जी अहोरात्र असेल. नक्षत्र स्वाती नक्षत्र, योग शुभयोग जे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर शुक्लयोग सुरू होईल. करण गरकरण जे सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर वणिजकरण सुरू होईल. चंद्रराशी तूळ, सूर्यराशी कर्क, राहुकाळ राहुकाळ हा सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांपासून तर सायंकाळी सात वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय हा सकाळी सहा वाजून वीस मिनिटांचा असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सात मिनिटांचा असेल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.